सोलापूर महानगरपालिकेच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रसूतिगृहासाठी अत्याधुनिक यंत्रसामुग्रीचा वितरण सोहळा पार पडला.
हॅलो मेडिकल फाउंडेशन आणि Glenmark life sciences private limited यांच्या प्रोजेक्ट संपूर्ण अंतर्गत सी एस आर निधीमधून सोलापूर महानगरपालिकेच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रसूतिगृहासाठी दोन लॅप्रोस्कोप अर्थात बिनटाक्याच्या कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्याचं यंत्र, suction machine, ventouse machine तसंच शहरातील एकशे तीस आशा स्वयंसेविकांना नवजात शिशु तपासणीचं किट वितरित करण्याचा सोहळा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. हे साहित्य अंदाजे पंधरा लाख रुपयांचं असून त्याचा फायदा शहरातील तसंच जिल्ह्यातील अनेक गोरगरीब वंचित घटकांना होणार आहे. नवजात शिशु तपासणी किटमध्ये थर्मामीटर, वजनकाटा, ऑक्सिमीटर, ग्लुकोमीटर, रक्तदाब मोजण्याचं स्वयंचलित यंत्र आदी साहित्य देण्यात आलं आहे. या लोकार्पण कार्यक्रम प्रसंगी हॅलो मेडिकल फाउंडेशनचे संचालक डॉक्टर क्रांती रायमाने, ग्लेनमार्क लाईफ सायन्सेसचे सीताराम बेलदार, पालिका उपायुक्त विद्या पोळ, आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर आतिश बोराडे, शहर लेखा व्यवस्थापक सिद्धेश्वर बोरगे तसंच महापालिका आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी, आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या.
की तुमच्या माध्यमातून जे काही दान झालंय, आपण म्हणतो दान सत्पात्री लागलं पाहिजे, तर ह्याच्यापेक्षा अधिक सत्पात्र तुम्हाला कुठेही मिळणार नाही या हॉस्पिटलपेक्षा. तर माझी मी मनापासून त्यांना आभार व्यक्त करते, धन्यवाद तर देते. आणखी उलट विनंती करते की मागणी इतकी आहे की याच्यासोबतच मला मला माझ्या महापालिकेचे जी मोठी मॅटर्निटी होम्स असतील त्याला पण जर आम्हाला आम्ही आमची डिमांड असेस करू आणि आम्हाला जर वाटलं की तुम्ही याच्यात आम्हाला काही मदत करू शकलात तर we will be more than grateful to you तुमच्या मदतीबद्दल. मी माझ्या स्टाफला आणि डॉक्टरांनाही सांगू इच्छिते की या माध्यमातून जे काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे तर त्या आपल्या घरातल्या गोष्टी आहेत, या ह्याच्यानी त्याची काळजी घ्या. ज्या सार्वजनिक गोष्टी असतात त्या कोणाच्याच नसतात, असं बेवारशी असतात आणि असं करून त्या त्या खूप रफली हँडल केल्या जातात आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर असं नाही केलं पाहिजे. ती गोष्ट माझी स्वतःची आहे, अशी त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.